नमस्कार मित्रांनो, आज झालेल्या अंगापूर मैदानातील गुलालाचा मानकरी MP king हिरा. दादा नमस्कार.
रामकृष्ण हरी.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नियोजन ह्यो बैल एकविऱ्याचा आहे. हेमचंद देशमुख, गणेश शेठ देशमुख, एकविरा देवीचे मुख्य पुजारी किशोर देशमुख ह्यांचा. इथं महेश ड्रायव्हर अपशिंगे मिलिटरी, भुया पैलवान सातारा ह्यांच्याकडे बैल असतो. बैलाचं नियोजन आमच्याबरोबर नाशिकचा बैल होता पळायला, बैल उतारला, पण बैल जरा आजारी असल्या कारणानं आमचं पायऱ्याचं नियोजन झालं कॅन्सल. मग अचानक काल रात्री पालीचा मल्हार म्हणून बैल पळतोय, अतुल बसला, तो बैल घातला आपण अचानक दुसरा खोंड. मालकांना पण मैदानात येस्तोवर नियोजन कोणालाच माहीत नव्हतं. डायरेक्ट सेमी पास झाल्यावर आम्ही त्यांना फोन केला की बैलांनी सेमी पास केलाय. बैल आपला MPचा बैल आहे. बैल आपला छकडीच्या सेकंदाच्या घाटाला बिनजोडला पळतो. आत्ता आल्यापासून जेवढं बिनजोडचं मैदान झाली मोठी, तिथं मोठ्या रकमा बिनजोड केल्या बैलानं. पहिला जेव्हा बैल MPवरनं आला तेव्हा मांगडी तात्यांच्या सुंदरबर हिंद केसरी कोरेगावच्या मैदानात बैल पळाला. आणि आज हे आमचं दुसरं मैदान 3 फेऱ्याचं, इथं आज बैलानं आमची इज्जत ठेवली, आमचं नाव राखलं बैला. बैल आमचा दोन्ही खांदी पब्लिकचा बादशाह आहे. बैलाला जेवढं पब्लिक असेल, आज तुम्ही बघाल 35 मध्ये आमची गाडी 1 नंबर तासाने पळली. कडनं गाडी होती, कुणालाच वाटलं नाही, पण आम्हाला बैला कॉन्फिडन्स होता की आमचा बैल बाहेर नाही पब्लिकला, आमचा बैल गाडी ओढून लावणार. त्यामुळे आणि सेमीला मधनं गाडी लागली, काय अडचण नाही, पण बैलानं गाडी ओढून लावली निकालात.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर हिंद केसरी अक्षय ड्रायव्हर हरपवाडी.
काय सांगाल दादा, गाडी कशी पळते?
गाडी आज तर गाडी व्यवस्थितच पळली, काय अडचण नाही. गाडी खालनं चांगली पळते. दुसरा खोंड घातलेला आपण मल्हार पालीचा, आणि दुसरा घेऊन आज आमचा बैल ओपनच्या मैदानाला राहिला, हे आमच्यासाठी लय मोठ्या आनंदाची गोष्ट आहे.
तो पण म्हणजे असा बैल
त्यातलाच आदतमध्ये त्याचं चांगलं नाव होतं
आदतमध्ये.
आणि कसं अचानक नियोजन होणं म्हणजे एका रात्रीत दुसरा बैल बदलणं, तो बैल घालणं आणि दुसऱ्या दिवशी फायनलला राहणं, ही गोष्ट लय मोठी आहे. त्यामुळे आज आमच्यासाठी लयच आनंदाची गोष्ट आहे की आमचं आम्ही नाशिकवरनं बैल बोलावलेला पायऱ्याला, बैल आपल्या वाट्यावर उतरला, फक्त बैल जरा फ्रेश नव्हता, आजारी पडला, त्यामुळे आपण ते लगेच नियोजन चेंज केलं आणि ह्यो दुसरा घातला आपण.
आणि मालकांना पण एक सरप्राईज दिलं, म्हणजे मालकांना पण माहित नव्हतं की बाबा आज बैल पळायलाय.
हा, ते मेन गोष्ट आहे, कारण नियोजन मेन नियोजन नाशिकच्या बैलाचं नियोजनच जर कॅन्सल झालं, बैलच आपल्याला पळायला बैलाबर चांगला नाही, मग नियोजन काय सांगणार आपण पुढं.
त्यामुळे मग अचानक नियोजन केलं, गट काढला, सेमी जेव्हा काढला, जेव्हा ते नाव बी पुकारलं तेव्हा त्यांचं फोन आलं तर आज बैल पळायला आहे. तेव्हा त्यांना कळलं की आज आपल्या बैलानं सेमी पास केला आणि बैल 3 फेऱ्याच्या मैदानात फायनलला पात्र
आणि मगाशी पण पुकारलं श्रीमंत
हा.
झाला.
आमचे भाव आहेत मोठे, सख्या भावागत आमचे, म्हणजे कायम हे क्षेत्र नाही कोणतंही क्षेत्र असो कायम आपल्या मागे त्यांचा खंबीर साथ. नियोजन एका रात्री त्यांनी केलं आणि बैल फायनलला ठेवला.
शेवटी थोडं म्हणजे डोक्याचा पण विचार करावा लागतो.
नाही नाही,
हो, इथं नियोजनाचाच विषय आहे ना, बाकी काय आहे तेव्हा.
हा, बैल पळतात, फक्त कुठल्याला कुठं माता जोडला पाहिजे ड्रायव्हरची.
बैल पळते,
आज कोणाच्या मनात पण नव्हतं ही गाडी आमची जेव्हा पाहिली ना 35 वेळा कधी एक नंबर असेल, कोणाला म्हणजे वाटलं पण नव्हतं. मोर ह्याने पुकारलं श्रीमंत सरांनी गाडी, म्हणजे कोणाच्या आज म्हणजे मनात पण नव्हतं ती गाडी फायनलसाठी पात्र झाली.
गाडी एक नंबर तासा होती, त्यामुळे असं कोणाला वाटलं पण नाही की गाडी गट पास करेल. पुन्हा त्यानंतर सेमीला जेव्हा राहिली तेव्हा म्हणजे सगळ्यांना कळलं की बैल नियोजन परफेक्ट झाल्यावर कसं असतं ते.
ऑलराऊंडरच म्हणायला लागेल आता हिऱ्याला.
ऑलराऊंडर
म्हणजे म्हणजे जे बैलगाडी क्षेत्रात जेवढे जेवढे हे त्या ह्याच्यात सगळीकडे
ऑलराऊंडरच म्हणायला लागेल. हा,
सगळ्या सगळ्या सेकंदाला पण बैल
तो राहतोय
बैल आमचा बिनजोडला असला का नाही पब्लिकला की असं म्हणजे ठाम, आम्ही आमच्या बैलावर ठामच असतो की आमचा बैल बाहेर नसला पब्लिकला तर तो गाडी वडून लावणार का तर लावणार.
दुसऱ्या गाठात.
आणि आतापर्यंत जेवढ्या बिनजोड आम्ही केल्या सगळ्या बैलांनी बिनजोड केल्या, सगळीकडे आम्हाला बिनजोडला मोठं मोठं गुलाल दिलं.
आणि तो एकविरा देवीच्या नावानंच पळतोय.
हा,
हा, एकविरा देवीच्या नावाने,
त्याचा एक आशीर्वाद लाभतोय.
देवी आशीर्वाद आहे 100%, 100%.
काय सांगाल त्याविषयी?
देवीचा आशीर्वादच पाठीशी सगळ्या मित्र.
आपल्या धावण्याचं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे. आपण आमचे म्हणजे भाव आहेत मोठे, म्हणजे ड्रायव्हर हिंदी घेतली त्यांच्यामध्ये धावण्याचा गुणधर्मच आहे की बैल म्हणजे धावण्यावर आला की बैल ह्या मेन मैदानाला इथलं भद्रावचा एक तरी किंवा आमच्या ड्रायव्हर तरी 100% दर मैदानात फायनल असतो.
आता मागच्या वर्षी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे चंदर म्हणून बैल होता, बैल आता विकला आम्ही, तो बैल पण इथं फायनलला राहिलेला. मग सगळ्या आमच्या ग्रुपची सगळ्या पोरांची इच्छा होती की मागच्या वर्षी चंदर फायनलला राहिलेला अंगापूरच्या मैदानात, आता ह्या वेळेस आपल्या हिऱ्याने काहीतरी करून जावं, आणि हिऱ्याने आमचं ती इच्छा पूर्ण केली.
आता हिऱ्या किती महिने असणार इकडे तुमच्या इकडं, कसं काय?
नाही, बैल इथंच असणार, कारण जरी तिकडं शर्यती चालू झाल्या काय झालं तरी कसं बैल इथनं नियोजन आम्ही करणार, इथनं बैल घालवणार आम्ही तिकडे.
नाही पण त्या पण मालकांचा आपल्यावर म्हणजे लय विश्वास,
विश्वास आहे, जनावर आपल्या इथं आहे,
विश्वासशिवाय काय नाही.
त्यामुळे असं काय वाटत नाही बैल इथून पळला. आणि उलट आहे का नाही, बैलाची चर्चा जास्त होती किंवा बैलाची नियोजन चांगली होते, त्यामुळे त्यांना पण काय वाटत नाही, त्यामुळे बैल आपल्या इथंच असतोय.
आणि मेन काय आहे दादा, तर मैदानात आम्ही हे सगळेजण असतो पण घरी हा एकटा असतो. तो सगळं बैलाचं म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दूध पाजण्यापासून सगळं सगळं हे करतो. सगळं श्रेय जे आज आहे ते काय हेच आहे.
आमच्या आता एवढी जी दिसतात ना सगळी पोरं, त्या सगळ्यांचं म्हणजे लय लाख मोलाचा वाटा आहे आमच्यासाठी. आणि बैल आमचा एवढा म्हणजे शांत आणि चांगला बैल आहे ना, म्हणजे बैल तसा मार्क आहे, पण जेव्हा आम्ही पळवा बिळवा नेतो ना, आम्हाला म्हणजे बैला विश्वास आहे, ठाम ठाम विश्वास की बैल आपला टायमिंगला असा धोका नाही देत आपल्याला कधी. आणि कसं आहे, आम्ही सगळे असतो बैला बरं, स्वतः सुट्टी मेकर असतो आपण, मीच बैल सोडतो, काय विषय नाही, भारी वाटतं एकदम.
काय सांगाल आज हिऱ्याविषयी?
हिऱ्या म्हणजे बाकीच्या बैलांना कसं असतं, मधनं आलं की म्हणजे मालकांना आनंद होतो, पण आमच्या बैलाला 1 नंबर तास होते किंवा 7 नंबर तास होते, आम्हाला जर कड आले ना तर 100% आम्ही बैलावर विश्वास ठेवतो की बैल तिथं म्हणजे नाराज करणारच नाही.
आमचं आज म्हणजे जेव्हा आम्ही गाडी नोंदवली, गाडी लेट नाईट नोंदवली, आमची लय मोठी इच्छा होती की गाडी आमची जेवढी कडे लागेल तेवढं आमच्यासाठी फायद्याचं आहे, कारण आमचा बैल पब्लिकला आला की आम्हाला म्हणजे विश्वासच आहे बैलावर तेवढा की बैल आपला गाडी वडून लावणार का तर लावणार.
100%.
आणि सेमीला नशिबाने 4 नंबर तासावर गाडी आली. कसं आहे, गाडीत गाडी असली की जरा जास्तच पळते.
आणि मेन सर काय विषय माहिती आहे का, आमचं म्हणजे सगळा असाच घरचा असल्या आता हा एक भाव मोठा आहे, हा सुट्टी मेकर, ते नियोजनाचं म्हणजे नियोजन करतात भुया पाहिलवान आणि ते महेश ड्रायव्हर अपशिंगे, सगळं म्हणजे आमच्या घरचंच असले का सगळी आहे ते इकडे.
ड्रायव्हर कुठे आहेत? महेश दादा, काय सांगाल आज गाडी कशी आणली तुम्ही?
नाही, गाडी अक्षय ड्रायव्हरने आणली.
हा.
हरपवाडीच्या. काय विषय नाही, आम्हाला गुलालात राहणं महत्वाचं असते.
गुलालाच राहणं आणि आपल्याबरोबर दुसरा होता, त्या मल्हारची गाडी अक्षय ड्रायव्हर हाणतात, त्यामुळं आम्हाला तो बैल जास्त पळणं महत्वाचं होतं, कारण आपला बैल ड्रायव्हरला दुसरा पळतो, काय विषय नाही. त्यामुळं अक्षयला हरपवाडीच्या आम्ही गाडीवर बसवलं आणि अक्षयनं पण तिन्ही फेरं मन लावून गाडी हाणली, एकदम जिगर करून दाखवली, त्यामुळं गाडी आपली फायनलला पात्र झाली.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, तुमचं बी धन्यवाद.
चालते, रामकृष्ण हरी.